नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 10. लोणावळ्याला फिरून आल्यावर मोहन आणि जान्हवी दोघेही फार आनंदात होते. मोहनचं ऑफिसचं रुटीन चालू झालं होतं आणि जान्हवीचं कॉलेज. जान्हवी घरातली सगळी कामं आवरून कॉलेजला जायची. इथे तसं दुपारचं कॉलेज असल्यामुळे फारशी अडचण पण येत नव्हती. बाकी थोडंफार राहिलेली कामं सुलभाताई करायच्या. नितीनचं पण इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष होतं. सगळं कसं व्यवस्थित चालू होतं. जान्हवी, पुढल्या आठवड्यात राखी आहे, तर तू जाणार आहेस का सुमितला राखी बांधायला? मोहन विचारत होता. हो, जायचं तर आहे. जान्हवीलाही रूपाला आणि सुमितला भेटण्याची उत्सुकता लागली होती. पण मला नाही जमणार सोबत यायला, तू जाशील का एकटी? मोहन म्हणाला. ठीक आहे, जाईल. दुसऱ्या दिवशी येते लगेच परत. तुम्ही नका काळजी करू. रागिणीताई पण येतील ना आपल्याकडे? जान्हवी म्हणाली. ती 2 दिवसांनी येणार आहे. तिला 7वा महिना लागला ना, ती आता राहील बाळंतपण होईपर्यंत. तू 2 दिवस राहिलीस माहेरी तरी चालेल, सुलभाताई म्हणाल्या. ठीक आहे आई. जान्हवीने अगदी आज्ञाधारक सुनेसारखी मान हलवली. राखीला जायचं म्हणून जान्हवी सुमितसाठी ड्रेस घेऊन गेली. रूपा आणि सुमितला तर तिच्या येण्याचा फारच आनंद झाला होता. तिने सुमितसाठी आणलेला ड्रेस आणि खाऊ बघून काकूही जास्त काही टोचून बोलली नाही. तसंही तिलाही एकटीला काम करून कंटाळा आला होता. जान्हवी आल्याने 2 दिवस तिचे छान आराम करून घेतला. राखी बांधून 2 दिवस काकूकडे राहून परत जान्हवी आपल्या सासरी आली. परत आल्यावर दुसऱ्या दिवशी रागिनी, विजय आणि अर्णव आली. रागिनी आणि अर्णवला तिथेच ठेवून विजय दुसऱ्या दिवशी परत गेला. अर्णव आल्यामुळे घरातील वातावरण आणखीनच छान होतं. दिवसभरात घरात नुसता गोंधळ सुरू असायचा त्याचा. नितीन घरी असला की मामा भाच्यांची सारखीच मस्ती चालायची. मोहन त्याला घेऊन बाहेर जायचा, भरपूर खाऊ घेऊन द्यायचा. अर्णव सर्वांचाच लाडका होता. जान्हवी पण त्याला जे हवं ते खायला करून द्यायची. रागिनी आल्यामुळे जान्हवीला पण छान वाटत होतं. जान्हवी पहाटे लवकर उठून घरातलं जवळपास सर्वच आवरून कॉलेजला जायची. आई कशाला एवढे लाड करता गं सुनेचे, बघावं तेव्हा तिचं कौतुक करत असता. रागिनीला आपल्या वहिनीचा फार हेवा वाटायला लागला होता. काही पण काय बोलतेस गं, एवढं काय करतो आम्ही, बघतेस ना तू किती जबाबदारीने वागते ती. सुलभाताई आपल्या सुनेची बाजू घेऊन म्हणाल्या. बापरे, जबाबदारीने वागते म्हणे. गेली पण महाराणी बाहेर फिरायला, घरातलं सर्व तुझ्यावर टाकून, रागिणी म्हणाली. अगं आवरून गेली ती सर्व कामं, आणि फिरायला काय म्हणतेस, कॉलेजला गेली ना ती. पण कशाला हवंय आता शिकायचं नाटक, आता आपला संसार करावा ना. एवढा चांगला नवरा मिळाला, अजून काय पाहिजे. घरातल्या कामाचा कंटाळा येतो म्हणून जात असेल बाहेर.
रागिनी चांगलेच कान भरत होती आपल्या आईचे. सर्वांचे विचार सारखे नसते बाळा. तिला शिक्षणाची आवड आहे, तुला नव्हती कधी अशी आवड म्हणून तुला तसं वाटतंय. कशीबशी 12वी झालीस तू, माहीत आहे ना? आईच्या बोलण्यावर तिला आणखीनच राग आला. हो, तू मलाच बोल आता. तुझ्यावर सर्व कामाचा भार पडतो ते बघवत नाही म्हणून सांगत आहे मी. जाऊ दे, माझं कुणालाच कौतुक नाही. त्याला बघावं त्याला आपल्या जान्हवीचंच कौतुक. मी तुला कुठे बोलते ग? आणि कामाचं म्हटलं तर सर्वच करते ती. दुपारी कोणतं काम नसतं मला. तू नको त्या गोष्टीचं टेन्शन नको घेऊस. आराम कर, बाळासाठी चांगलं नाही ते. मी काय तुझ्या काळजीपोटी बोलली, नाहीतर मला काय करायचंय. पुढे जाऊन डोक्यावर मिरे नाही वाटले म्हणजे झालं. बाकी काय तुमचं तुम्ही बघा. रागिणी तणतणत म्हणाली. आई, मला भूक लागली. अर्णव सुलभाताईंकडे येत म्हणाला. हो चल रे पिल्लू, मी तुला खायला देते, असं म्हणत सुलभाताई त्याला उचलून घेऊन गेल्या. रागिणीचं आता हे नेहमीचंच झालं होतं. जान्हवी कॉलेजमध्ये गेली की तिच्याविषयी आईचे कान भरणं. सुरुवातीला सुलभाताईंनी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, पण त्यांचंही आता मन पालटू लागलेलं. तसं काही त्या जान्हवीला बोलून दाखवत नव्हत्या, पण सुनेपेक्षा मुलीचं पारडं कधीही जडच असणार. दिवाळी 2 दिवसांवर आली आणि रागिणीला एक गोंडस मुलगा झाला. सुलभाताई लेकीसोबत 2 दिवस दवाखान्यात होता. इकडे अर्णवला आणि घरातील सर्व सांभाळून जान्हवी डबा पण करून द्यायची. दिवाळीचा फराळ पण तिने सर्व एकटीनेच केला. दिवाळीच्या दिवशी रागिणीला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला. जान्हवीची पहिलीच दिवाळी होती, पण सर्व काम तिच्यावरच पडल्यामुळे तिला काही हौसमौज करताच आली नाही. मोहनने जान्हवीसाठी पहिली दिवाळी म्हणून महागातली पैठणी आणली. आई आणि रागिणीसाठी पण साड्या आणल्या. त्यावरून रागिणीची तर मला जान्हवीपेक्षा स्वस्त साडी का आणली म्हणून कुरकुर चालूच होती. खरं तर रागिणीला ते हेवा वाटायचा जान्हवीचा. ती त्या घरात लहानाची मोठी झालेली, आई वडिलांची आणि भावांची पण लाडकी होती आजपर्यंत. पण आता आपली जागा जान्हवी घेते असं वाटायचं तिला. त्यामुळे तिची चिडचिड व्हायची. कॉलेजला महिनाभर सुट्ट्या होत्या, त्यामुळे जान्हवी पण घरीच होती. सर्व काम अगदी नीट करत होती. लहान बाळाचा लाड पण भरपूर करायची. रागिणीला प्रत्येक वस्तू अगदी हातात आणून द्यायची. आता तिचं परत कॉलेज सुरू झालं. नेहमीप्रमाणे ती घरचं आवरून जायची, पण लहान बाळ घरात असल्यामुळे सुलभाताईला कामं काही संपत नव्हती. त्यात रागिणी त्यांचे कान भरायचे काम करायची. त्यामुळे त्या पण आता जान्हवीवर चिडायच्या. त्यांच्या स्वभावात आता बराच फरक पडू लागला होता. आईचं बदललेलं वागणं मोहनच्याही लक्षात येत होतं. जान्हवीने कधीही त्याच्याकडे आईची किंवा रागिणीची तक्रार केली नव्हती. त्याने एकदा आईला समजवण्याचा प्रयत्न केला, पण आई त्यालाच बोलली. आई, अगं ती घरातली कामं करून जाते ना, मग कशाला ओरडत असतेस तिच्यावर? अभ्यास असतो तरी पण न कुरकुरता सगळी कामं करते ती, तरी तुझ्या अपेक्षा काही संपत नाही, मोहन आपल्या आईला म्हणाला.
ती काम करते आणि मी बसून असते होय रे? दिवसभर काम पुरतात मला, एवढासा आराम मिळत नाही आणि हिला काय कॉलेजला जायला सुचतं आणि थोडं काही बोलायला गेलं की तू मलाच जाब विचार, आई चिडून म्हणाल्या. तुझी मुलगी आणि नातू आल्यावर तुला एवढं काम तर करावंच लागणार. अर्णवच्या वेळीही तुला करावीच लागत होती की नाही? मग आता तू का जान्हवीवर चिडचिड करतेस? तुला तिची मदत तर होत आहे आणि 4-5 तासात ती परत येते कॉलेजमधून. कशाला हवंय कॉलेजचं नाटक? कोणतं तिला कलेक्टर बनायचं आहे? घरात काही कमी कामं आहेत म्हणून ती बाहेर जाते? आई, या विषयावर आपलं बोलणं आधीच झालं आहे. उगाच विषय वाढवू नकोस. ती तिचं शिक्षण पूर्ण करणार आहे. माझा सपोर्ट आहे तिला, मोहन म्हणाला. तुझ्या सपोर्टमुळे डोक्यावर बसत चालली ती. आम्ही तर काय कचरा वाटतो ना तिला. आई, तू म्हणतेस तसं काहीही वागत नाही ती. कुणाच्या बोलण्यात येऊन तू उगाच तिला नाव ठेवू नकोस, मोहन रागिणीकडे कटाक्ष टाकत म्हणाला. मी कुणाच्या बोलण्यात येते की तू तिच्या बोलण्यात आलास? तिच्यासाठी आज आईच्या विरुद्ध उभा झालास. वाटलं नव्हतं नवऱ्याला आपल्या बाजूने अशी वळवून घेईल, आई रडत म्हणाल्या. आई, तिने माझ्याजवळ काहीही सांगितले नाही. माझ्या डोळ्यांनी जे दिसतंय त्याबद्दलच बोलतोय मी, मोहन पण रागातच म्हणाला. तुला आपल्या बायकोकडून फार जीव दुखतो ना? आईची कशी दया येईल तुला? माझंच मेलीचं नशीब वाईट, वगैरे वगैरे बराच वेळ सुलभाताई बडबडत होत्या. त्यानंतर मोहन आईला समजावणंच सोडून दिलं. तो काय जान्हवीची शक्य तेवढी काळजी घेण्याचा प्रयत्न करायचा. काम तर तिला चुकणार होतीच, पण त्याने आई काही बोलली तरी ऐकून घ्यायचं म्हणून तिला बजावून ठेवले होते. तसे तर जान्हवी कधीही आईला उलट उत्तर देत नव्हती. आता मोहनने बजावल्यामुळे पुन्हा प्रश्नच नव्हता. दिवसभर कितीही कामं असले तरी रात्री मोहनच्या प्रेमळ स्पर्शात सगळा थकवा आणि मनस्ताप विसरून जायची ती. ही वागणूक तिला लहानपणीपासूनच मिळत आली होती. पण त्यावर फुंकर घालण्यासाठी आता तिच्याकडे हक्काचा एक माणूस होता तो, आणि ती त्यातच आनंद मानून स्वतःला सुखी समजायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्या जोमाने कामाला लागायची. तिने आईच्या आणि रागिणीच्या टोमण्यांकडे सरळ दुर्लक्ष करणे सुरू केले होते. पण ती आपल्याकडे दुर्लक्ष करते म्हणजे तिच्या लेखी आपली काही किंमतच नाही असे आईला आणि रागिणीला वाटायचे. त्यामुळे त्या आणखीनच चिडायच्या तिच्यावर. नवीन काहीतरी कारण काढून तिला बोलत बसायच्या. आता आता तर रागिणीही बरेच काही बोलायला लागली होती. पण याचा राग जान्हवीने कधीही तिच्या बाळावर किंवा अर्णववर काढलेला नव्हता. कधीकधी कंटाळा यायचा या सगळ्या वातावरणाचा. मोहनला तर वाटायचे जान्हवीला घेऊन दूर कुठेतरी राहायला जावे, पण तो घरातला मोठा मुलगा असल्याने हे शक्य नव्हते. आधार होता तो या घराचा. तो बाहेर गेल्यामुळे पूर्ण घरच विस्कटलं असतं.
तसंही रागिणी इथे येण्यापूर्वी घरातलं वातावरण अगदी छानच होतं. आई रागिणीच्या बोलण्यात येऊन चिडचिड करते हे त्या दोघांनाही माहीतच होतं. त्यामुळे रागिणी परत गेल्यावर सर्व काही ठीक होईल असं त्याला आणि जान्हवीला पण वाटलं. बघूया रागिणी गेल्यावर घरातलं वातावरण बदलणार आहे की असंच राहणार आहे ते. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजून.